Credaiनं मला बऱ्याच दिवसापूर्वी या कार्यक्रमाला यायचं आहे असं त्यांनी मला कल्पना दिली. कदाचित मला असं वाटतं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपली चर्चा झाली आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कदाचित कार्यक्रमाची रूपरेषा वेगळी असावी, म्हणजे काय होईल काहीच सांगता येत नव्हतं. झाल्याच असतील ना अशा चर्चा, काय उदय पाटील? कारण महाराष्ट्रामध्ये आता अलीकडे ज्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये आता जे निकाल आपल्या पुढे आलेले आहेत, म्हणजे महायुतीनं एवढी बुकिंग जोरात केली की महाविकास आघाडीला एकही फ्लॅट मिळू नये अशी, म्हणजे 288 फ्लॅटची स्कीम आता सगळ्याला बरोबर घेऊन जायची अशी आपण नेहमीच कल्पना मांडली. 288 फ्लॅटची स्कीम आणि तिथं जवळपास 240 तुम्हीच घेतले. तुमच्या आशीर्वादानं कसा बसा मी तिथं आपलं बुकिंग पर्यंत पोचलो, पावती फाडली आणि महाराष्ट्र विधिमंडळामध्ये प्रवेश मिळाला. त्यामुळं Credai यांनी जी काही कार्यक्रमाची रूपरेषा निवडणुकीच्या अगोदर ठरवली त्याच्यामध्ये खूप बदल तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर हे करावे लागले. आज मला म्हणजे खरा मनापासूनचा आनंद होतोय की महाराष्ट्र गीतापासून तुम्ही या कार्यक्रमाची सुरुवात केली. मला आठवतंय की मी महाराष्ट्राचा सांस्कृतिक मंत्री असताना माजी मंत्री संजय बनसोडे देखील त्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून कार्यरत असत आणि त्या काळामध्ये राज्यगीत काय असावं ही चर्चा त्या काळामध्ये सुरू झाली आणि मग काही गीतांची निवड शासनानं आम्हाला सांस्कृतिक विभागानं शिफारशी केल्या आणि मग गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताला म्हणजे महाराष्ट्र राज्यगीत याची शिफारस त्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही केली आणि नंतर महायुतीच्या मंत्रिमंडळानं त्याला अंतिम मंजुरी दिली. हे देखील आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी आता सगळ्यांना ठाऊक आहे. आणि महाराष्ट्र गीत जेव्हा सुरू झालं, मी पाहत होतो या सगळ्या सभागृहामध्ये फक्त एक व्यक्ती ज्याला महाराष्ट्र गीत तोंडपाठ होतं, ते म्हणजे शैलेश गोजमगुंडे. तोंडपाठ. आणि महाराष्ट्र गीतानं आज, आणि ही चांगली परंपरा आहे, राष्ट्रगीत राज्यगीत अशा प्रत्येक कार्यक्रमांमध्ये आपण कार्यक्रमाची सुरुवात राज्यगीताने करावी, त्याचा समारोप राष्ट्रगीतानं करावा. मला असं वाटतं की ही एक चांगली संकल्पना क्रेडायनं या ठिकाणी सुरू केली आहे आणि ही अशीच या पुढच्या काळामध्ये तुम्ही तर सुरू ठेवालच, पण इतरांनी देखील त्यातून प्रेरणा घेऊन याची सातत्य याचं राखलं पाहिजे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आज खरंच मला आपला अभिमान वाटतो की म्हणजे पुण्या मुंबईमध्ये जशा इमारती आम्ही पाहतो तशा इमारती आज लातूरमध्ये विकसित होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, याचा आम्हाला खरा आनंद आहे. खरं म्हणजे Credai तुम्हा सगळ्यांना सांगायला हरकत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे की Credai आणि क्रेडाईचे जे काही पदाधिकारी आहेत यांची आमची भेट वर्षाला फक्त अशाच या कार्यक्रमाला होत असते. कारण तुम्ही सगळे असे आहात की वर्षभर तुम्ही आपल्या कामामध्ये असता आणि कामामध्ये असताना आमदाराची नगरसेवकाची भेट झाली नाही तेच बरं असतं. कारण तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला जे काम करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे स्वातंत्र्य हवं आहे, आणि मला खात्री आहे की असंच कधीतरी अचानकपणे समजा आमचा फोन यांना गेला, तुमच्यापैकी कोणालाही, तुम्हाला तर धडकीच बसेल की यांचा कसा काय फोन आला. त्यामुळे आम्ही एक सूत्र पाळलंय संभाजीराव की इथं आमचे जे सगळे लातूरचे व्यावसायिक आहेत त्यांना आम्ही काही कधी फोन करत नाही. त्यांना मात्र आम्ही हे सांगितलं की तुम्हाला कधी काही अडचण आली तर अर्ध्या रात्री तत्परतेनं तुमची अडचण दूर करण्यासाठी आम्ही सदैव उपलब्ध आहोत, ही खात्री आम्ही मात्र त्यांना दिलेली आहे. आणि ही जी काही संस्कृती आहे हीच लातूरची संस्कृती आहे.
तुम्ही म्हणालात की लातूरचं आपल्याला बीड करायचं नाही आहे, पण मी हे म्हणेन की बीडला आपल्याला लातूर करायचं आहे. बीड आपल्या शेजारचा जिल्हा आहे. मसाजोगला मी काल परवा होतो. मसाजोग या गावाचे म्हणजे केज तालुक्यातल्या मसाजोग या गावातले 10 कुटुंब हे लातूरचे रहिवासी आहेत आणि केज तालुक्यातले 3-4 हजार कुटुंब यांचा रहिवास हा लातूरला आहे. आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की लातूरमध्ये जो शिक्षणाचा पॅटर्न नावारूपाला आला, लातूर पॅटर्न म्हणून ज्याला आपण ओळखतो, आज कोटाशी स्पर्धा आपली आहे. आणि खरं म्हणजे सत्ता पक्षाला माझी अशी आग्रहाची विनंती आहे की कोटाला ज्या व्यवस्था आहेत तशा व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये लातूरला व्हाव्यात, ही माझी अपेक्षा आहे. कारण देशामध्ये जेव्हा शैक्षणिक केंद्र म्हणून काही शहरं नावारूपाला येतात तेव्हा ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था निर्माण करण्याचं काम हे सरकारचं असतं. मी आज कुठलीही राजकीय टीका टिप्पणी या ठिकाणी करणार नाही, कारण काल परवाच निवडणुका झाल्यात, त्यामुळं आता आम्ही सगळे थंड झालेले आहोत, <clears throat> नाही का? मी विरोधी पक्षात आहे म्हणून तर थंड झालोयच, पण तुम्ही सत्ता पक्षात असून देखील थंड झालेले आहात. त्यामुळं थंडा थंडा, कूल कूल, आणि त्याच्यामुळं अलीकडं आमचं अधिक जमायला लागलेलं आहे. दीपक, दोन्ही जे दीपक आहेत त्यांना देखील मी हे इथं सांगू इच्छितो की आता ही सुरुवात आहे आणि आमचं जमण्याचं आता सुरू झालंय. त्यामुळं आता आम्ही हे किती जमवणार आहोत, देखते रह जाओगे तुम.